साहेब नमस्कार, ABNमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपली निवड झालेली आहे भाजपाच्या पदावर, तर कसं वाटतं आणि त्यातून आपण काय नवीन उपक्रम काय करणार आहात, त्याबद्दल दोन शब्द द्या आम्हाला.
आज माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, तसेच आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत, तसेच आमचे मार्गदर्शक माननीय सुजयदादा विखे पाटील आणि आमच्या अहिल्यानगर शहराचे अध्यक्ष माननीय अनिलजी मोहिते साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली माझी अहिल्यानगर शहराच्या सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना प्रामुख्याने गेल्या अनेक दिवसांपासून काम करतोय, परंतु आज या पदाची जबाबदारी ही माझ्यावर दिलेली आहे. निश्चितपणे येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक असतील, शहराचं संघटन वाढवायचं काम असेल, तसंच प्रत्येक जे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते असतील या आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली व नव्यांना सोबत घेऊन, म्हणजे जुन्यांचा सन्मान आणि नव्यांना सोबत घेऊन आम्ही अहिल्यानगर शहरामध्ये काम करणार आहोत.
धन्यवाद साहेब.